लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती digital news आपले स्वागत. परंडा येथे शिवसेना नेते समीर पठाण यांच्या संपर्क कार्यालयात परंडा शहरातील मुस्लिम समाजाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत एकमुखाने निर्णय घेऊन दोनशे त्रेचाळीस विधानसभा परंडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांना निवडून आणण्याचा निर्धार येथील मुस्लिम समाजाच्या बांधवांनी व्यक्त केला. बैठकीला शिवसेना जिल्हा समन्वयक गौतम लटके, समीर पठाण यांनी मार्गदर्शन केले. यावेळी युवासेना प्रमुख वैभव पवार, दयानंद बनसोडे, मदन सद्दीवाल, शिवसेना युवा नेते सलमान तांबोळी, खाजा पठाण, तन्वीर कुरेशी, अय्याज मोमीन वस्ताद, राष्ट्रवादी नेते सलीम हान्नुरे, मतीन हावरे, आसिफ सय्यद, दिलावर पठाण, शिवाजी येवारे, राहुल काशीद, जुबेर पठाण, बणेखा पठाण, बालाजी नेटके, मजर पठाण, मोहम्मद पटेल, आकिब पठाण, इर्शाद पठाण, नवाज पठाण, हुजेफा सय्यद, पंकज नागरे, रामहरी रामगुडे, रजेखा पठाण, इरफान पठाण, शेरू पोरवाल, नुसरत करपुडे, खाजा चाचा शेख, गौस शेख, अरबाज शेख, मैनू शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या माणसाने नंतर काय केलं नाही, एक पत्र सुद्धा साधं तुमच्या समाजासाठी दिलेलं नाही त्या माणसाने. ज्यावेळेस इम्तियाज जलील सारखा माणूस इम्तियाज जलील सारखा माणूस ज्या वेळेस रॅली काढली त्यावेळेस त्यांनी हे लोकांनी ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी फक्त एक साधं पत्र दिले, कारण त्यांनाही समाजाची तळमळ नाही. परंतु माझ्या सावंत साहेबाला प्रत्येक माणसाची तळमळ आहे. मी दोन हजार सोळा साली सर साहेबाकडे गेलो आणि मी पक्ष बघितला नाही, फक्त साहेबाचं जे मी काँग्रेस विचाराचा होतो, परंतु साहेबाकडे मी फक्त मला त्यांनी बोलून घेतल्यानंतर एक तास बसलो साहेब दोघच. साहेबांनी मला मतदारसंघाचं विजन सांगितलं की काय तुमच्या मतदारसंघात मला करायचंय आणि काय काम करायचंय तुमच्या जनतेसाठी. आणि हे जर सांगितल्यावर माझ्या लक्षात आलं की नाही नाही आपण पक्ष वगैरे नाही, तर ह्या माणसासाठी काम करायला पाहिजे. आणि त्याच दिवशीपासून मी सांगितलं, साहेब तानाजी सावंत साहेब हीच माझा पक्ष आहे, माझा पक्ष दुसरा नाही. मी तुमच्यासाठी कुठेही आणि कसाही कुठेही लढा.